हो, हाय फ्रेंड्स, तुमच्या ताईकडून तुम्हाला स्पेशल गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या थर्ड ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 म्हणजे खूप स्पेशल आहे. तर मित्रांनो, आज माझ्या आयुष्याचा सगळ्यात स्पेशल दिवस आहे. सगळ्यात स्पेशल, खूप खूप आनंदाचा दिवस आहे. खूप खूप आनंदाचा म्हणजे तुम्ही सांगू शकाल का कोणता दिवस आहे? चला तर मी नंतर सांगते तुम्हाला, पण सगळ्यात आधी मी सांगते तुम्हाला, आज एवढा माझा स्पेशल दिवस असून सुद्धा आपल्या आयुष्यात असणारे स्पेशल व्यक्ती, त्यांनी कुणीही आपल्याला आत्तापर्यंत मला विश केलं नाही. मी यूट्यूब फॅमिलीला सांगते, माझ्या आयुष्यात जवळचं असं कुणीच नाही की स्पेशली माझ्यासाठी येतील, माझ्या माझा आनंद साजरा करतील किंवा मला सरप्राईज देतील, असं कोणीच नाही माझ्या आयुष्यात. हां, सकाळी सकाळी माझा मुलगा उठला आणि त्याने मला स्पेशल विश केलं. आता पण संध्याकाळ झाली तर मम्मी केक आणू का, मम्मी काय खायला काही आणू का, असा तो विचारत होता मला. पण आता आणखी एक स्पेशल दिवस येणार आहे दोन दिवसांनी, तर मीच म्हटलं त्याला, बाळा आज आपण काहीच करू नये, दोन दिवसांनी आपण एकत्र सेलिब्रेट करू, असं म्हणून त्याला थांबवलं, थांबला. तर बघा, माझ्या लाईव्हमध्ये एक दादा येतात, मला नाव नाही आठवत त्यांचं. ते दादा येतात आणि एकच स्लोगन टाकून जातात, दाल भात लोणचं कुणी नाही कुणाचं. ते स्लोगन इतकं माझ्या मनाला लागते ना, इतकं माझ्या मनाला लागते की किती म्हणजे अगदी खरं बोलून जातात, अगदी खरं बोलून जातात. आपल्या आयुष्यात असे कोणीतरी स्पेशल व्यक्ती असतात, पण आपल्याला स्पेशल दिवसाला सुद्धा ते लोक असे आठवण करत नाही ना. <laughs> त्यामुळे मनाला असं खूप वाईट वाटते हो, खूपच वाईट वाटतं. तर आजच्या स्पेशल दिवशी दादा तेच करणार, दाल भात लोणचं कुणी नाही कुणाचं. आज मी तेच बनवणार आणि तेच बनवून खाणार, नाही का?
हे पोरांनी एक आईस्क्रीम आणली, स्प्राईटची बॉटल आणली आहे ठेवलेली. आता माहीत नाही आणखी काय आणतो तो. स्वीट आणायला गेला, त्या स्वीटमध्ये काय आणतो तर मला तर नाही माहिती. ते त्याच्यासाठी सरप्राईज आहे, माझ्यासाठी सरप्राईज आहे. तो सरप्राईज देणार आहे. काय खायला आणतो मला नाही माहिती, पण घरात तेच बनणार, दाल भात लोणचं आणि कुणी नाही कुणाचं. खरंच कुणी नाही कुणाचं, खरंच कुणी नाही कुणाचं. आज सकाळीपासून मला फक्त चार पाच विश पडले. विश चार पाच लोकांनीच केलं, बाकी कुणीच नाही केलं. एक माझी मैत्रीण आहे, मुलाचे फ्रेंड्स आहे, तिच्या मम्मीनी मला ला विश केलं आणि माझ्या मुलाने सकाळी सकाळी मला विश केलं. आता त्याच्या आत्याचा फोन येऊन गेला, त्यांनी केलं विश. बरं वाटलं थोडंसं की आपण या जगात आहोत, लोकांना दिसतोय आपण की आहो म्हणून चार जीव जिवंत असल्यासारखं वाटलं हो मला. भावांनो, बहिणींनो, यूट्यूब फॅमिलीला सांगते मी, आज मला खरोखरच धर्तीवर असल्यासारखं वाटलं. तर मित्रांनो, आज आपली हॅपी ॲनिव्हर्सरी होती. हॅपी ॲनिव्हर्सरी आहे. खूप खूप आनंदाचा दिवस आहे आज माझ्यासाठी स्पेशल. आता खायला काही आणतो तर माहिती नाही मला. तर सगळ्यांनी मला विश करा. आनंदाचा दिवस आहे आज, मला नाराज करू नका. आणि ही तुमची Jotsana Moon ताई, ही तुमची ताई आहे. यूट्यूब फॅमिली हे आपली खूप छान आहे, खूप छान रिस्पॉन्स मिळतो यूट्यूब फॅमिलीकडून. प्लीज मला लाईक सबस्क्राईब करत जा आणि जोशना लाईव्हवर जाऊन माझे व्लॉग नक्की बघा आणि शॉर्ट्स पण बघा. शॉर्ट पण छान असतात, तुम्ही बघा आणि सपोर्ट करा, मेसेज करा, लाईक पण करत जा. आणि चला तर मग आता जोशनाताईची लाईव्हची लाईव्हची वेळ झाली. चला बाय.